आजकाल काय झालं, ते मशीन मिळते, ते मशीनमध्ये बसून ते मटेरियल माणूस देतो तुम्हाला आणि तो मशीन मटेरियल देऊन तुम्हाला ते द्रोण आणि ते ताट करून दिलं की तो माणूस माल विकत घेतो. 11 बायका, 15 बायका जेवढे तुमचे बचत गटचे, थोडे हे पण व्यवसाय करा. भरपूर व्यवसाय करताना खूप करू शकतो. शेतात आहे, लोकांचे शेत आहे की इथे? बायकांचे शेत आहे, महिलांचे?
शेती, शेती
आहे का? शेती. मग शेतात जाऊन म्हशी घ्या, गाई घ्या, स्कीम आहे आपल्याकडे. अहो, घरी बसून किती करणार? सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर आपण टीव्हीत बघतो ना, शेतात जाऊन काहीतरी करता येते. कितीतरी आहे. करून दाखवा, तरुण पोरं तुमच्या बरोबर कामाला येतील की नाही बघा. तरुण पोरं तर नोकरी द्या, पण माझ्या म्हणणं महिलांना देता शेती आहे, शेतीचं उत्पन्न काहीतरी करा. केळीच्या याच्यातून तुम्ही काही बरंचसं करू शकता. केल्यावर सगळंच करू शकतो. तुम्ही येऊन माझ्याकडे सांगायचं की आम्हाला हे करायचं, आम्हाला प्रोजेक्ट कसं बनवायचं, मी माणूस पाठवेल. पण तुम्ही आले आणि मला अप्रोच केल्याशिवाय मला कसं कळणार तुम्हाला काय म्हणत आहे? आता पण 200 असेल, त्याच्यातून माझा 190 तर जेवण जेवणच करत असेल, करत असेल ना? मी करायचं, मनापासून करायचंय. तुम्ही प्रोजेक्ट तयार करा की आम्हाला हे बायकांना करायचं आहे, पापड लोणचा सोडून. त्यामुळे हे तुम्ही दिवसा दुसरे काही व्यवसाय करता येईल तर तुम्ही शोधा. तुम्ही शोधल्यावर तुम्हाला कळणार काय करायचं, काय नाही करायचं. आपण विचारलं बायकांना, आम्ही पापड लोणचं करतो, किती विकलं, किती? आता प्रत्येक बाई घरी लोणचं करते, करते की नाही? मसाले करते, करते ना तुम्ही घरी? उन्हाळ्याला आपण घरी कुरड्या करतो, पापड करतो. पण असं काहीतरी करा ज्याच्यातून लोकांना आपण मार्केटमध्ये देऊ शकतो गोष्टी. आणि ते ICSE standard करायचं, स्टँडर्ड काम करायचं, चांगलं करायचं. पापड लोणचं तुम्ही व्यवसाय तुम्ही तयार करा, प्रोजेक्ट बनवा आणि माझ्याकडे या, मग मी तुम्हाला कसं करायचं, कुठे मदत लागेल ते नक्की मदत करेन. पण घरी बसून मी येऊन तुम्हाला सांगण्याचा अर्थ नाही, तुम्ही माझ्यापर्यंत अप्रोच केलं पाहिजे. आम्ही 100-50 बायका आहे, आम्हाला उद्योग करायचा, हे हे उद्योग आहे. तुम्ही जा नाही ते आपलं ITI मध्ये आहे, तिथं सगळे उद्योग, महिलांसाठी उद्योग आहे. तुम्ही गेले आता पापडवाले मशीन घेतली नाही, स्वच्छता केली तर सगळं होतं. पण तुम्ही मनाने केलं पाहिजे तरच जाऊन होतं. आपण, मी तुम्हाला किती सांगितलं, तुम्ही घरी जाऊन आता हळदी कुंकू घेतलं, घरी जाऊन आपण स्वयंपाकाला लागले, पोरांना भूक लागली, हे केलं, तर आपण त्याच्यातच अडकून जातो. उखाणे घेतात, एका बाईने तर 12 उखाणे घेतले. Hats off. आणि किती मिनिटात? तर वेगवेगळे नावाने सांगितले की एकच नावाने सांगितलं? तिचा खेळ आपण या पुढच्या हळदी कुंकूला घेऊया, ठीक आहे? पण तुम्ही स्पिरिट यायला पाहिजे की आम्ही हे सगळं केलं पाहिजे. काय एकच दिवस असो जगायचा, हळदी कुंकूला आपण बाहेर पडतो, सगळीकडे भेटतो, बोलतो, पण ह्याच्यातून काहीतरी चांगला झाला पाहिजे. मला सांगा, इथून या बायका महिला बसलेले आहेत, तुम्ही मला एवढं सांगा, मकर संक्रांतीचा अर्थ काय? हे पार्वतीचं नाव आहे.
तेव्हा आता शिव पाण्यात ते जेवढे वेळ राहिले त्यांना कोणी मारू शकत नाही. हे त्यांना ब्रह्मानी वरदान, तुम्हाला माहिती आहे ना, जुनी गोष्ट आहे, देवाला पण तप केलं तर ब्रह्मा वरदान देणं तर उत्तम होते. तर मग ब्रह्मांना ते दोन राक्षसांनी वरदान मागितलं की आम्हाला कोणी मारू शकणार नाही, आम्हाला पाण्यात नाही आणि याच्यावर पण मारू शकणार नाही, म्हणजे पाण्यात नाही, जमिनीवर पण नाही. आणि ते दोन राक्षस ते सगळ्या स्त्रियांना त्यांच्या तिथे स्त्रियांना त्रास देत होते. त्या आपल्या जे कार्तिकेची आया होत्या, 7 आया होत्या ना कार्तिकेच्या, तर ते सगळे स्नान करायला पाण्यात गेले. आता ते हलवे म्हणायला लागले, पहिला तिळगुळचं मार्ग हे होतं, तर तेव्हा मकर संक्रांती सण झाला आहे. हे माहिती पाहिजे जुने माहिती आपण करतो, दिवाळी करतो, कशाला करतो, राम घरी आले तेव्हा करतो, अशी गोष्ट आहे. माहिती पाहिजे इतिहास आपल्या नवीन पिढीला तुम्ही कसं सांगणार हे माहिती पाहिजे ना. आपली नवीन पिढी पण आपण कसं करतो, आपण करतो. तर आपण इथे आपलं लक्ष्मी म्हणतो, तुम्ही कोकणा साईडला ते गौरी म्हणतो. हे याचा अर्थ काय आहे? वेगवेगळा अर्थ असतो, ते आपल्या मुलांना कळलं पाहिजे. आपली संस्कृती कशी आपण मुलांना पुढे द्यायला पाहिजे, हे गोष्टीचा कुठेतरी शोध घेतला पाहिजे. तेवढे दोन शब्द सांगते. मकर संक्रांती पुरा सगळ्यांना दीदीला उशीर व्हायला लागले, म्हणून तुम्हाला बायका किती वेळ थांबणार, म्हणून मी तुम्हाला दोन शब्द तुमच्याशी चर्चा करते. मकर संक्रांतीची तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. गोड गोड बोला. माझे तीळ घेऊन, आता तीळ घेऊन जाणार, भांडू नका मला, तीळ सांडू नका, मला भांडू नका. एवढे दोन शब्द सांगते, मग जागा घेते. जय हिंद.
सूर्याचा मकर राशीमध्ये सुद्धा प्रवेश होतो आणि हा सण जो आहे हिवाळ्यामध्ये, आज ऐन हिवाळ्यामध्ये असल्यामुळं गूळ आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ आहे. त्यासोबतच ते उषा संक्रांत आणखीन एक वैशिष्ट्य आहे, आपले भारतीय सण हे सगळे तिथीप्रमाणे होतात, बरोबर आहे. आणि मकर संक्रांत असा एक सण आहे की ते तारखेप्रमाणे होतो, म्हणजे 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी, म्हणजे असं दुर्मिळ परिस्थितीमध्ये 15 जानेवारी होते, पण 14 जानेवारी हा ठरलेला आहे. आपल्याला माहिती आहे दक्षिणायन उत्तरायण आणि दक्षिणायन उत्तरायण दोन असते आणि वर्षामध्ये दोन होतात. आणि त्याचा माग उद्देश असा आहे की आपण या सणाच्या निमित्तानं गोड व्हावं, एकत्र यावं, आपल्या असलेला दुरावा किंवा आपल्या असलेले जे भांडण तंटे मिटून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, यामागचा उद्देश आहे. इतकं काही गोड बोलू नये की समोरच्याला शुगर होईल. आधी अधून मधून कारल्याचा रस द्यायला पाहिजे. का द्यायला पाहिजे माहिती आहे काय? ते रक्त शुद्ध होण्याला मदत होते, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं आणि मग गोड बोलावं, पण इतकं बोलू नये की समोरच्याला शुगर होणे, याची दक्षता घ्यावी. आणि आमच्या देशाने बरेच काय अनुभव सांगितले, लाटणं कशाला असते, म्हणून मला ते पाठ एखादी लाल झालेली दिसती, तशी आमच्या यंकोटाची पण दिसती पाठ लाल झालेली, कारण हे जे एकाच वाट्या जवळजवळचे आहेत. तसं काही झालेलं नसेल, पण ते सांगतात तसं, ते अशा प्रकारचं आहे. आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ऋतुकाळासोबत असतो आणि एक सामाजिक संदेश देण्याचा सुद्धा त्या सणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो. संक्रांत हा महिलांसाठी असलेला सण आहे आणि आपण जे पाहिलेले आहेत, जे फोटो आपल्याकडे लावलेले आहेत, अहिल्यादेवी होळकर आहेत, सावित्रीबाई फुले आहेत आणि राजमाता जिजाऊ आहेत. यांचं कार्यकर्तृत्वात थोडं जरी नजर टाकून तयार होतील, निश्चितच त्या ठिकाणी चांगले सुसंस्कारित या ठिकाणी तरुण निर्माण होतील. आणि जर हिंदवी स्वराज्याची स्थापना या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापना केली, अगदी त्याच प्रकारे आपण जर चांगले संस्कार केले तर निश्चितच आपली संतती हे आपलं नाव, आपल्या देशाचं नाव केल्याशिवाय राहणार नाही. जे आदर्श आहेत त्या आदर्शाला समोर ठेवलं पाहिजे आणि त्या आदर्शाप्रमाणे आपण कार्य केलं.